शुभ गुरुवार. या शुभ गुरुवारी आपणा सर्वांना गुरूंचा आशीर्वाद लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. ईश्वराची आपणा सर्वांवर कृपादृष्टी व्हावी ही प्रार्थना करतो. आज आजच्या चालू घडामोडीमध्ये भाऊभावाचं भावाला पावेना, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या भाऊभाऊ आज सक्का भाऊ पक्का वैरी बनला आहे. पण त्याला कारणीभूत लग्न होईपर्यंत भावाचं ठीक होतं, भाऊ भावाचं मजेत आनंदात चाललं होतं. पण लग्न झाल्यानंतरच कुठं बिघडलं? भावाने ट्रॅक्टर आणला की लगेच म्हणलीच, बया एक जागचं काढलं का बाळ सगळं. हम्म का होतं असं? लग्नाच्या आधी भाऊ भावाला विसरत नव्हता आणि लग्न झाल्यानंतर भाऊ भावामध्ये असं काय झालं? भाऊ हा भाऊच असतो, किती झालं तरी भाऊभावकी कधी सुटत नाही. तुम्ही म्हणसाल की माझे मित्र, माझा मित्र परिवार, नाही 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 नाही, मित्र हा मित्राच्या ठिकाणी असतो, भाऊ हा भावाच्या ठिकाणी असतो. शेवटी किती केलं तरी भावाला जेवढं दुःख होईल, भावाला जेवढं दुःख होईल तेवढं इतर मंडळीला होऊ शकत नाही. भावाला जर या जगातून भाऊ नाहीसा झाला, भाऊ जर मृत्युमुखी गेला तर भावाला भावाचा हात तुटल्यासारखं वाटतं, एक हात नसल्यासारखं वाटतं. आणि बहिणीला उभं वारं सुटतं. भाऊ जर या जगामध्ये राहिला नाही तर बहिणीला दोन दिवस माहेराला जाऊ म्हणून ती आशा राहत नाही.
बहीण म्हणते माझा भाऊ आहे, माझ्या भावाकडे रक्षाबंधनला जाईल मी, भाऊबीजेला जाईल मी. पण जर भाऊ नसेल तर मात्र बहिणीला उभं वारं सुटतं की दोन दिवस आपल्या भावाकडे जावं म्हणलं, नका घेऊ तुम्ही साडी चोळी, नका घेऊ तिला काय, पण एक आशा असती की माझा भाऊ गेल्यानंतर मला भेटेल, मला बोलेल. पण तोच भाऊ जर नाही राहिला तर मात्र त्या बहिणीला आधार तुटतो, बहिणीला माहेर सुटतं. आई बापाच्या माघारी भावानेच बहिणीचं माहेर पण केलं पाहिजे, तिला न्यायला आणायला गेलं पाहिजे. बहिणीचं जर आजारपण असेल, तब्येत बरी नसेल तर भावाने पाहिलं पाहिजे. वृद्ध काळामध्ये बहिणीला मदत करणारा भा भाऊच असतो. हा भाऊ हा तिच्यासाठी खूप मोठा आधार असतो. भावाच्या माघारी मात्र तिचं माहेर तुटून जातं. त्याकरता भावाने बहिणीला कधी विसरलं नाही पाहिजे. नका बोलव ना तिने, बहीण मस्त मोठी असेल, पैशाने मोठी असेल, पण तिच्या मनामध्ये भावाची जागा ही कायम असते. जा तुम्ही बहिणीला भेटा, बोला, तिचं मन मोकळं होईल आणि तिला बोलवा, ये ताई ये, चार दिवस ये, राहा माझ्यापाशी, तिला आनंद वाटेल. पण बहिणीला जर तुम्ही विसरले तर मात्र तुमचं कधीच कल्याण होणार नाही. या जगामध्ये जर प्रगती करायची असेल तर बहिणी बाळांचा आशीर्वाद हा खूप अनमोल आहे आणि तो आशीर्वाद मिळाला पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.